नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी ग्रामसेवक या पदासाठीची तयारी करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे. तर एक्झाम केव्हा होणार आहेत या संदर्भाचा आपण काल एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तरी पण तुम्हाला मी रिवाईज करतो. 16 जूनला तुमची परीक्षा होईल, त्यानंतर 18 जूनला परीक्षा होईल, त्यानंतर 19 जून, त्यानंतर 20 जून, त्यानंतर 21 जूनला तुमचा शेवटचा पेपर असेल. म्हणजे एकूण 5 दिवसामध्ये तुमचे महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्याचे या ठिकाणी पेपर होणार आहेत. तर ते टोटल विद्यार्थी किती असतील मित्रांनो, तर 1,35,171 विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देणार आहेत. 1,35,171 विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देणार आहेत. एकूण 12 शिफ्टमध्ये तुमची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी नॉन पेसा डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म फिलअप केले तर त्यांचीच परीक्षा या पहिल्या शिफ्टमध्ये किंवा पहिल्या या ठिकाणी फेजमध्ये होणार आहे. त्यानंतर पेसा क्षेत्राच्या अंतर्गत येणारे जे काही जिल्हे असतील महाराष्ट्रात एकूण 13 जिल्हे, तर त्या 13 जिल्ह्याची परीक्षा पेसा क्षेत्राचा जो निकाल असेल माननीय सुप्रीम कोर्टाचा, तो निकाल घोषित झाल्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची सुद्धा परीक्षा होणार आहे. आता या ठिकाणी परीक्षा नॉन पेसा डिस्ट्रिक्ट या ठिकाणी होणार आहे. आता मित्रांनो, दोन्ही विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्रामसेवक भरती संदर्भाचा जो नवीन अभ्यासक्रम असेल, सिलेबस असेल, तो संपूर्ण सिलेबसची आपण चर्चा करूया. मित्रांनो, आपण प्लेलिस्टमध्ये एकूण 33 लेक्चर अपलोड केलेत, मोस्ट IMP lecture आहेत नवीन अभ्यासक्रमानुसार. सर्व प्लेलिस्ट तुम्ही एकदा चेक करा, त्यामध्ये संपूर्ण तुम्ही लेक्चर पहा, जेणेकरून तुम्हाला अभ्यासक्रमाचा या ठिकाणी आढावा येणार आहे. आणि त्यासोबतच जर तुम्हाला ग्रामसेवक संदर्भात जर टेस्ट सिरीज पेपर जर जॉईन करायचं असेल तर फक्त 50 रुपयामधून तुम्ही या ठिकाणी टेस्ट सिरीज पेपर जॉईन करू शकता. 10 टेस्ट सिरीजचे पेपर असतील नवीन पॅटर्ननुसार, IBPS पॅटर्ननुसार या ठिकाणी फक्त 50 रुपये. तुम्हाला या ठिकाणी 200 रुपये दिसत असेल, पण सर्वांसाठी आपण ऑफरमध्ये फक्त 50 रुपयामध्ये या ठिकाणी टेस्ट सिरीज ठेवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन हवे असतील, फक्त टेक्निकल क्वेश्चन, जसं की ज्यामध्ये टेक्निकलचा 40 क्वेश्चनचा तुम्हाला भाग असेल, तांत्रिक क्वेश्चन कृषीविषयी असेल, जर तुम्हाला 4000 प्लस क्वेश्चन बँक जर हवा असेल, मोस्ट IMP 4000 question bank आहे, एका दिवसामध्ये तुम्हाला रिव्हिजन करता येईल. काही वन लाईनर असतील त्यामध्ये पंचायत राजसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला इन्क्लूड करून दिलेला आहे. जर तुम्हाला क्वेश्चन पेपर हवा असतील किंवा जर या ठिकाणी जर क्वेश्चन संच हवा असेल, फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता सविस्तरपणे आपण अभ्यासक्रम समजून घेऊया. आता जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण आढावा येईल की आपला कोणता घटक या ठिकाणी राहिलेला आहे आणि कोणता घटक आपल्याला करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पाक कंत्राटी ग्रामसेवक संदर्भाचा ह्या नवीन अभ्यासक्रम असेल तर मराठी तुम्हाला एकूण 15 क्वेश्चन असतील 15 गुणासाठी. सर्वसाधारण शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी वाक्यप्रचार, त्यानंतर उत्तरावरील प्रश्न.
मराठी व्याकरणची तयारी करत असताना तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार तयारी करायची आहे. IBPS पॅटर्ननुसार जर तुम्ही यापूर्वीचे जर पेपर दिला असेल तर तुम्हाला कशा प्रकारचे क्वेश्चन येऊ शकतात त्याचा आढावा आला असेल. त्यानंतर इंग्रजी पहा, 12वी दर्जाचे क्वेश्चन असतील, जनरल व्होकॅबलरी असेल, सेंटेन्स स्ट्रक्चर असतील, ग्रामर असेल, इडियम्स अँड फ्रेजेस असतील आणि कॉम्प्रिहेन्शन असेल. हा सुद्धा तो टॉपिक किंवा हा सुद्धा सब्जेक्ट तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार करणं गरजेचं आहे. आता त्यानंतर बौद्धिक चाचणीचा सराव, सामान्य बुद्धिमापन आकलन, तर्क आधारित प्रश्न, अंकगणित आधारित प्रश्न, यामध्ये सुद्धा तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट असेल, काही पझल्स असतील, तर IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला बौद्धिक चाचणीसुद्धा तयारी करणं गरजेचं आहे. हा सुद्धा तुम्हाला 15 क्वेश्चन असतील. इंग्रजीसुद्धा तुम्हाला 15 क्वेश्चन 15 गुण असतील. त्यानंतर सामान्य ज्ञानामध्ये पहा, सर्वात जास्त IBPS पॅटर्नचा जर तुम्ही विचार केला तर GKमध्ये तुम्हाला चालू घडामोडीवर जास्तीत जास्त प्रश्न विचारले गेले आहेत, त्यामुळे तुम्ही चालू घडामोडी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. लेटेस्टमधले 3 महिन्याचे तुम्ही चालू घडामोडी चांगल्या प्रकारे करा. आताची जे आचारसंहिता असेल किंवा लोकसभेच्या इलेक्शन संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत तर त्या चालू घडामोडीचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन व जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन व संरचना व संघटन कार्य या संदर्भाचे सविस्तर आपण नोट्ससुद्धा या ठिकाणी आपल्या नोट्समध्ये 4000चे जे क्वेश्चन बँक आहे त्यामध्ये या ठिकाणी पंचायत राजसुद्धा कव्हर केलेला आहे. पंचायत राजचे जवळपास आपण 200 ते 300 क्वेश्चन त्या ठिकाणी क्रिएट केले, तर मोस्ट IMP question असतील ते जरी तुम्ही पाठ केलं तर तुमचा पंचायत राजचा प्रश्न या ठिकाणी मिस होणार नाही. त्यानंतर महाराष्ट्रातील समाजसुधारक असतील, चालू घडामोडी असतील, भारताचे शेजारील राष्ट्राशी संबंध असेल, कृषी आणि ग्रामीण विकास असेल, संबंधित जिल्ह्याचा भूगोल, सामाजिक इतिहास असेल आणि हवामान व स्थानिक बाबत संदर्भाची वैशिष्ट्ये. आता यामध्ये मित्रांनो जे विद्यार्थी जर एखाद्या डिस्ट्रिक्टमध्ये फॉर्म फिलअप केले, फॉर एक्झाम्पल म्हणजे जर तुम्ही सातारा डिस्ट्रिक्टमध्ये जर फॉर्म फिलअप केला असेल, जर तुमची परीक्षा असेल तर सातारा जिल्ह्यासंदर्भाचा तुम्हाला जिल्हा विशेषांक या ठिकाणी वाचून जाणं गरजेचं आहे. त्यावर तुम्हाला 2 प्रश्न कंपल्सरी त्या ठिकाणी विचारले जातील. आता त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा जो की टेक्निकलचा भाग आहे, जे की तुम्हाला 40 क्वेश्चन असतील आणि 80 गुण असतील. 40 क्वेश्चन आणि 80 गुण. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं मराठीला 15 क्वेश्चन 30 गुण असतील, त्यानंतर इंग्रजीला 15 क्वेश्चन 30 गुण असतील, म्हणजे डबल गुण तुम्ही त्या ठिकाणी काउंट करा, म्हणजे 100 क्वेश्चनचा तुमचा पेपर असेल पण तुम्हाला 200 गुण असतील. 40 क्वेश्चन असतील आणि 80 गुणाचा तुम्हाला टेक्निकल असेल. तर यामध्ये पहा नवीन अभ्यासक्रमानुसार त्यांनी काय काय ॲड केलेलं आहे, तर समाजशास्त्रविषयक ज्ञान असेल, समाजशास्त्र व मानसशास्त्र, समुदाय संस्था, समाजसुधारकाचे योगदान, सामाजिक समस्या आणि सामाजिक योजना आणि सामाजिक कायदे यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण अपलोड केला. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही लेक्चर पाहू शकता. 27व्या किंवा 28व्या नंबरचे लेक्चर आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये काही व्याख्या असतील, काही MCQ question असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो पंचायत राजवरचे आपण एकूण 5 पार्ट त्या ठिकाणी व्हिडिओच्या स्वरूपातून आपण अपलोड केलेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
त्यामध्ये 73वी घटना दुरुस्ती असेल, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ग्रामीण असेल. त्यानंतर कृषीविषयक ज्ञान यामध्ये पहा कोणकोणते आहेत, तर कृषी मूलतत्वे, त्यानंतर पीक उत्पादन तंत्रज्ञान, फलोत्पादन, पीक संरक्षण, कृषी अवजारे व यंत्र व आधुनिक सिंचन पद्धती, कृषी विस्तार व माहिती तंत्रज्ञान, सहकार पतपुरवठा, त्यानंतर पशुसंवर्धन व कुक्कुटपालन व रेशीम उद्योग. प्रत्येक टॉपिकवर आपण लेक्चर आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन चेक करा. प्रत्येक टॉपिकवर आपण सविस्तर लेक्चर घेतलेलं आहे. एकूण 33 लेक्चर आहेत. प्रत्येक टॉपिकवर नवीन अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी आपण अपलोड केले, तर ते तुम्ही लेक्चर पाहू शकता. जर तुम्हाला क्वेश्चन बँक हवा असेल, जर टेस्ट सिरीज जर घ्यायचं असेल तर फक्त तुम्ही 50 रुपयामध्ये त्या ठिकाणी बाय करू शकता. Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर सेंद्रिय शेती असेल, कृषी आधारित उद्योग असेल, मृदा जलसंधारण असेल, जलसंधारण व जलव्यवस्थापन असेल, पर्यावरणीय बदल असेल. त्यानंतर इतरमध्ये पहा आपत्ती व्यवस्थापनाचं लेक्चर आहे. आपत्ती व्यवस्थापनाचं लेक्चर पहा किंवा 12वीचं जर समाजशास्त्राचं जर भूगोल असेल, समाजशास्त्राचं जर पुस्तक असेल तर ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था असेल, केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण विकासाच्या योजना कोणकोणत्या आहेत, त्यानंतर मूलभूत संगणक ज्ञानावर सुद्धा एक आपण डिटेल्समध्ये लेक्चर अपलोड केले, 33व्या क्रमांकाचं ते लेक्चर पहा. माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 संदर्भाचं एक लेक्चर आहे, ते सुद्धा लेक्चर पहा. त्या दोन्ही लेक्चरच्या माध्यमातून या दोन्हीवरचे जे प्रश्न येतील दोन्ही टॉपिकवरचे ते सर्व टॉपिक तुमचे त्या ठिकाणी क्लिअर होतील. जैवविविधता असेल, सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन असेल. अशा प्रकारे मित्रांनो नवीन अभ्यासक्रमानुसार एकूण तुम्हाला 40 क्वेश्चन जे असतील ते टेक्निकलचे असतील. हा जो सिलेबस असेल या सिलेबसच्या बाहेरचा तुम्हाला एकही प्रश्न येणार नाही. सिलेबसनुसार टॉपिकनुसार तुम्ही अभ्यास करा. जर कोणत्या टॉपिकचं जर रिव्हिजन करायचं असेल, जर क्वेश्चन बँक हवा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर आम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर 9921273558 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. व्हॉट्सअप मेसेजमध्ये व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर तुम्हाला लगेच ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि जे काही महत्त्वपूर्ण नोट्स असतील, MCQ question असतील ते तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातील. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. परत एकदा सांगतो की प्लेलिस्ट तुम्ही चेक करा, 33 लेक्चर आहेत, ते 33 लेक्चर पहा, जेणेकरून तुमचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.